सुमारे सातशे वर्षांपूर्वी जसं होतं तसं विठ्ठल मंदिर पाहायला मिळणार. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकारामांनी पाहिलं तसं विठ्ठल मंदिर समोर येणार. मागचे काही दिवस या बातम्या सोशल मीडिया आणि माध्यमांमध्ये प्रचंड चर्चेत होत्या. याचं कारण म्हणजे पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं सुरू असलेलं संवर्धन आणि जीर्णोद्धाराचं काम. या कामामुळं विठ्ठल मंदिराचं जुनं स्वरूप समोर आलेलं असतानाच मंदिराच्या हनुमान दरवाजाजवळचा एक दगड खचला. हा दगड खचल्यावर खाली पोकळी असल्याचं जाणवलं आणि शुक्रवारी बातमी आली, पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या आवारात तळघर सापडलं. नंतर हे तळघर पुरातत्व खात्याच्या अभ्यासकांच्या उपस्थितीत उघडण्यात आलं, ज्यात एकूण चार मूर्त्या, नाणी, काचेच्या आणि मातीच्या बांगड्या आणि पादुका सापडल्या. त्यानंतर या मूर्त्या, विशेषतः दोन मोठ्या मूर्त्या नेमक्या कुणाच्या आहेत, त्या कधीच्या आहेत असे प्रश्न विचारले जाऊ लागले. यात सापडलेली मूर्ती विठ्ठलाची मूळ मूर्ती आहे का असाही दावा करण्यात आला. पण या मूर्त्या नेमक्या सापडल्या कशा, तळघरात काय काय होतं, या मूर्त्यांबद्दल अभ्यासकांचं काय म्हणणं आहे, सगळ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून करूयात. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात हे तळघर उघडलं गेलं तेव्हा काय घडलं आणि काय काय दिसून आलं. तर शुक्रवारी दुपारी हे तळघर उघडण्यात आलं. सहा फूट खोलीच्या या तळघरात चुन्याच्या भुकटीत असलेल्या अडीच ते तीन फूट उंचीच्या मोठ्या मूर्त्या उभ्या असलेल्या आणि एक छोटी मूर्ती सापडली. सोबतच पाच आणि दहा पैशांची काही नाणी, पादुका आणि मातीच्या आणि काचेच्या बांगड्यांचे तुकडेही सापडले. जी प्राथमिक माहिती माध्यमांमध्ये आली त्यानुसार यातली एक मूर्ती महिषासूर मर्दिनीची आहे, छोटी मूर्ती ही सेवकाची आहे, तर इतर दोन मोठ्या मूर्ती या विष्णू रूपातल्या आहेत. पण या दोन्ही मूर्त्यांमध्ये काही फरक असल्याचंही सांगण्यात येत आहे. शंख, चक्र, पद्म आणि गदा अशी आयुध हातात असली तरी यातल्या एका मूर्तीच्या डाव्या हातात शंख आणि उजव्या हातात चक्र आहे, तर दुसऱ्या मूर्तीच्या उजव्या हातात शंख आणि डाव्या हातात चक्र आहे. या मूर्त्या पंधराव्या किंवा सोळाव्या शतकातल्या आहेत असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. पण सोबतच या मूर्त्या कधीच्या आणि कुणाच्या याबद्दल वेगवेगळे दावे करण्यात येत आहेत, वेगवेगळे प्रश्नही विचारण्यात येत आहेत. यातला चर्चेत असलेला प्रश्न म्हणजे तळघरात सापडलेली हात कमरेवर ठेवलेली मूर्ती ही पंढरपूरच्या विठ्ठलाची मूळ मूर्ती आहे का? स्वराज्यावर जेव्हा अफजल खान आणि इतर मुघली सरदारांचं आक्रमण झालं होतं तेव्हा सुरक्षेसाठी पंढरपूरच्या विठुरायाची मूर्ती लपवण्यात आल्याचं अनेक ऐतिहासिक नोंदींमध्ये नमूद करण्यात आलं आहे. काही अभ्यासकांकडून आणि चर्चांमधून असा दावा करण्यात येतो की ही मूळ मूर्ती पुन्हा पंढरपूरच्या मंदिरात आणली गेली नाही, पण अनेक अभ्यासक हा दावा पुराव्यांसकट खोडून काढतात आणि सध्या पंढरपूरच्या मंदिरात असलेली मूर्ती हीच मूळ मूर्ती असल्याचं स्पष्ट करतात. आता या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन ही विठ्ठलाची मूळ मूर्ती आहे का या प्रश्नाबद्दल अभ्यासक काय सांगतात हे पाहूयात. तर वारकरी कीर्तनकार आणि संत साहित्याचे अभ्यासक हबप सचिन पवार यांच्याशी बोलभिडून संपर्क साधला. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आत्ता सापडलेली मूर्ती ही विठ्ठलाची मूळ मूर्ती नाही असं मला वाटतं, कारण परंपरेप्रमाणे विठ्ठलाच्या मूर्तीवर ज्या खुणा असायला हव्यात त्या सगळ्या आत्ता गाभाऱ्यात असलेल्या मूर्तीवर आहेत. डॉक्टर सदानंद मोरे यांच्यासारख्या ज्येष्ठ अभ्यासकांनीही ही गोष्ट पुराव्यांसह स्पष्ट केली आहे. पंढरपूरच्या मंदिर समितीचं नावच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती असं आहे. यात विठ्ठल आणि रुक्मिणी मंदिरासोबतच अनेक मंदिरं आहेत. यातल्या काही मंदिरांचा जीर्णोद्धार झाला असावा, त्यातल्या या जुन्या मूर्त्या असू शकतात. मुळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हा भावनेचा नाही तर अभ्यासाचा विषय आहे. यात पुरातत्व खात्याला, अभ्यासकांना या मूर्त्यांबद्दल अभ्यास करण्यासाठी अवकाश दिला पाहिजे आणि त्यानंतरच निष्कर्षापर्यंत पोहोचलं पाहिजे. या घटनेवरून आणखी एक गोष्ट अधोरेखित होते की जर मंदिराच्या आसपासच असा ठेवा सापडत असेल तर सगळ्या पंढरपुरामध्ये संशोधन व्हायला हवं, ज्यातून आणखी महत्त्वाच्या आणि ऐतिहासिक गोष्टी समोर येऊ शकतात. तर काही अभ्यासकांच्या मते या मूर्त्या सोळखांबी मंडपाच्या भागात सापडल्या. हा परिसर पेशवाईच्या काळात बांधण्यात आला, त्यामुळं या मूर्त्याही त्या काळातल्या असू शकतात. यातल्या एका मूर्तीचा हात विठुरायाप्रमाणे कमरेवर असला तरी या दोन्ही मूर्त्या चतुर्भुज आहेत. त्या उभ्या असल्या तरी त्या विटेवर उभ्या नाहीत असं प्रथमदर्शनी तरी लक्षात येत आहे. जर एखाद्या इष्टदेवतेची मूर्ती तिच्या मूळ स्थानावरून किंवा पवित्र स्थानावरून संभाव्य परकीय आक्रमणापासून धोका होऊ नये म्हणून हलवली असेल तरी ती पुन्हा मूळ स्थानी आणणं राहून जाईल आणि ती अचानकपणे सापडेल असं होण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. साहजिकच या मूर्तीची रचना आणि विठ्ठल मूर्तीचा इतिहास पाहिला तर तळघरात सापडलेल्या मूर्त्यांपैकी एक मूर्ती ही विठ्ठलाची मूळ मूर्ती असल्याच्या दाव्यात फारसं तथ्य नाही असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. कारण संतांच्या अभंगांमध्ये विठ्ठल मूर्तीचं जसं वर्णन आहे तशीच मूर्ती आपल्याला सध्या गाभाऱ्यात पाहायला मिळते. आता बघूयात दुसरा प्रश्न, या मूर्त्या कधीच्या आहेत? या गोष्टीबद्दलही वेगवेगळे दावे करण्यात येत आहेत. पुरातत्व खात्यानं या मूर्त्या पंधराव्या किंवा सोळाव्या शतकातल्या असू शकतात असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला, तर दुसऱ्या बाजूला या मूर्त्यांचा विजयनगर साम्राज्याशी संबंध असल्याचा दावा करण्यात येत आहे. साहजिकच प्रश्न पडतो की या मूर्त्या नेमक्या कधीच्या आहेत? तर याबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी बोलभिडून पुरातत्व आणि मंदिर अभ्यासक केतनपुरी यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार विजयनगरच्या विठ्ठलाची मूर्ती कशी आहे हे आपण आजवर बघितलेलं नाही. विठ्ठल मंदिरासमोर जो रथ आहे त्या रथाच्या बाजूला विठ्ठलाचं शिल्प कोरण्यात आलं आहे, जे पंढरपूरच्या विठ्ठल मूर्तीसारखंच आहे. जर विजयनगरच्या मंदिरात चार हातांच्या विठ्ठलाची मूर्ती असती तर ती बाहेरच्या शिल्पावरही तशीच असती. विजयनगर साम्राज्याच्या काळातल्या मूर्त्या किंवा शिल्प ही फार आखीव रेखीव आहेत, सुंदर आहेत. प्रत्येक काळाची राजवटीची वैशिष्ट्यपूर्ण घडणावळ असते. गुप्तांच्या काळातल्या मूर्तीचा चेहरा गोल आहे, राष्ट्रकूटांच्या काळातल्या मूर्तीचा चेहरा आयताकृती आहे, पल्लवांच्या काळातल्या मूर्त्यांचा चेहरा अंडाकृती आहे. हम्पीच्या ज्या मूर्त्या आहेत त्यांची घडणावळ या मूर्त्यांपेक्षा चांगली आहे. त्यामुळं या मूर्त्या निश्चितच विजयनगर साम्राज्याच्या, यादव साम्राज्याच्या नंतरच्या काळातल्या आहेत. त्यामुळं या मूर्त्या चौदाव्या शतकाच्या शेवटच्या काळातल्या असू शकतात असा प्राथमिक अंदाज आहे. आता या दोन गोष्टी लक्षात घेतल्यावर समजतं की या विजयनगर साम्राज्याशी निगडीत मूर्ती नाहीत. सोबतच यातली मूर्ती ही विठ्ठलाची मूळ मूर्ती असण्याची शक्यताही नाहीच जमा आहे. पण काही जणांकडून असा प्रश्न विचारण्यात येत आहे की यातली मूर्ती ही विठ्ठल बालाजीची आहे का? यावरून विठ्ठल आणि बालाजी एकच असाही दावा करण्यात येतोय. तर यावर अभ्यासक केतनपुरींनी असं मत मांडलं की बालाजी आणि विठ्ठल एकच नाही, या दोन्ही देवतांचं अस्तित्व वेगळं आहे. तिरुपती बालाजीला राजा कृष्णदेवरायाच्या काळात वैभव प्राप्त झालं. जर दोन्ही देवता एकच असत्या तर दोन्हीकडे प्रथा, परंपरा, पूजा करण्याची पद्धत, प्रसाद या सगळ्या गोष्टी सारख्याच असतात, पण तसं आपल्याला पाहायला मिळत नाही. साहजिकच आता प्रश्न राहतो की या दोन मूर्त्या आहेत कोणाच्या? तर या दोन्ही मूर्त्या विठ्ठलाच्या नसल्या तरी विष्णू स्वरूपातल्या असल्याचा अंदाज अभ्यासकांकडून व्यक्त करण्यात येतोय. यातली एक मूर्ती आहे ती विष्णूच्या चोवीस स्वरूपांपैकी एक असलेल्या केशव स्वरूपातली असू शकते. आता या चोवीस स्वरूपांच्या मूर्त्या कशा ओळखायच्या? तर शंख, चक्र, पद्म आणि गदा ही विष्णूची आयुध कोणत्या हातात आहेत यावरून. यातली पहिली मूर्ती पाहिली तर यात खालच्या उजव्या हातात पद्म आहे, वरच्या उजव्या हातात शंख आहे, वरच्या डाव्या हातात चक्र आहे, तर खालच्या डाव्या हातात गदा आहे. हा आयुधांचा क्रम विष्णूच्या केशव स्वरूपाशी निगडीत आहे, त्यामुळेच ही विष्णूच्या केशव स्वरूपातली मूर्ती असू शकते असं म्हणता येतं. आता जी दुसरी मूर्ती आहे तिचा खालचा उजवा हात वरद मुद्रेत आहे आणि त्यावर एक पद्म म्हणजेच कमळ कोरलेला आहे. वरच्या उजव्या हातात चक्र आहे तर वरच्या डाव्या हातात शंख आहे, पण खालचा डावा हात हा कमरेवर ठेवलेला आहे. विष्णूच्या जनार्दन स्वरूपानुसार इतर आयुध योग्य ठिकाणी आहेत, पण खालच्या डाव्या हातात गदा नाहीये किंवा असली तरी ती स्पष्टपणे दिसत नाहीये. त्यामुळं हे विष्णूचं जनार्दन स्वरूप असण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. अभ्यासकांच्या मते विठ्ठल हे सुद्धा विष्णूचंच, विशेषतः श्रीकृष्णाचं स्वरूप असल्याची मान्यता आहे. त्यामुळं विठ्ठलाच्या मंदिराजवळ विष्णू स्वरूपातल्या मूर्त्या सापडणं यात काहीच आश्चर्यकारक नाही. हे सगळं जाणून घेतल्यावर असं लक्षात येतं की तळघरात सापडलेली मूर्ती ही विठ्ठलाची मूळ मूर्ती असण्याची शक्यता नाहीये, कारण ती चतुर्भुज मूर्ती आहे आणि विठ्ठलाच्या चतुर्भुज मूर्तीचे आणि दोन्ही हात कमरेवर नसलेल्या मूर्तीचे संदर्भ आढळत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे ही बालाजीची मूर्ती असल्याचा दावा करण्यात येत असला तरी ही विष्णूच्या जनार्दन स्वरूपातली मूर्ती असण्याची शक्यता जास्त आहे, तर दुसरी मूर्ती ही विष्णूच्या केशव स्वरूपातली आहे असं म्हणता येऊ शकतं.
या मूर्त्या नेमक्या कधीच्या याबद्दल ठोस माहिती पुरातत्व खात्याच्या अभ्यासानंतरच मिळणार असली तरी सध्या या मूर्त्या चौदाव्या शतकाच्या शेवटच्या किंवा पंधराव्या शतकाच्या सुरुवातीच्या काळातल्या असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. सोबतच या मूर्त्यांसोबत पाच आणि दहा पैशांची नाणी सापडली असल्यानं त्या शेकडो वर्षाआधी तळघरात ठेवल्या असाव्यात असं ठामपणे म्हणायलाही फारसा वाव राहत नाही. अर्थातच आणखी संशोधन झाल्यावर बरीच माहिती पुढे येईल हे निश्चित. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.